जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत विशेष वृक्षारोपण मोहिमेचा प्रारंभ. दोनशे इलेक्ट्रिक बसेसना दाखवला हिरवा झेंडा. जागतिक पर्यावरण दिनाच्या पूर्वसंध्येला राजस्थानमधील दोन नवीन पाणथळ जागा रामसर स्थळ म्हणून घोषित. फलोदी इथल्या खिचन आणि उदयपूरमधल्या मेनार या जागांचा समावेश. एकदाच वापरता येणाऱ्या प्लास्टिक वापराला नकार हाच पर्यावरण संवर्धनाला होकार असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला वातावरण बदल प्रचार मोहिमेचा प्रारंभ. राज्यात यंदा दहा कोटी वृक्ष लागवड करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. देशी झाडांची लागवड करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सूचना. भारताची जनगणना एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून दोन टप्प्यात होणार. जातीय जनगणना सुद्धा होणार. बर्फाळ प्रदेशात एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून जनगणना सुरू होणार. रालोआ सरकारची अकरा वर्ष गरीब कल्याणाला समर्पित. लोकांना गरिबीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासह सक्षमीकरण आणि समावेशनासाठी अभूतपूर्व पावलं उचलल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी भारताची संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेवर निवड. भारतावर विश्वास दाखवल्याबद्दल एस जयशंकर यांनी सदस्य राष्ट्रांचे मानले आभार. रशियाचे अध्यक्ष पुतिन आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यात चर्चा, मात्र रशिया युक्रेनमध्ये तातडीनं शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता धूसर असल्याची पुतिन यांची स्पष्टोक्ती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरील शहात्तर किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविच, Jannik Sinner, Coco Gauff, Lois Boisson यांचा उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री.